व्यक्त करतो. इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार तथा राज्यमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांचं आगमन झालेलं आहे.
हॅलो, या ठिकाणी इंदापूर तालुक्याचे माजी नेते माननीय आमदार व माजी राज्यमंत्री दत्तमामा भरणे यांच्या हस्ते आता श्रींची आरती होती. कृपया सर्वांनी आरतीसाठी उपस्थित राहावे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर तुके दुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुरुगुरुती नूपुरे कर्णे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर धरे वरवंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा रक्षावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे तुझ वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्गत भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंधे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मोहाची वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव त्रिभुवन बोली पाहता तुझे ऐसे नाही, चारी कमलो परंतु न बोले काही, काही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावक नाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होती विघ्नाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरेल आशा, नरहरी तल्लीन झाला पडवंत कलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव गांगण लोटांगण अंजली करीन डोळ्यान पाहिलं रूप तुझे, केले आलिंगन पोई कावेळे वंदना. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव, तमेव विद्या देव तमेव सर्व मम देव कायेन वाचा मनसेन बुद्ध्यात्मना प्रकृतभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. वासुदेव श्री राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका चंद्र.
तिकडे मोडाल
हरे मोरया. आज या ठिकाणी जय भवानी मित्र मंडळाचे विशेष नामदेव या ठिकाणी दत्तमामा भरणे यांनी आरती केलेली आहे, त्याबद्दल मंडळ त्यांचे अत्यंत आभारी आहे. या ठिकाणी मामांचा सत्कार होतोय मंडळाच्या वतीने. मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते त्यांच्या हस्ते सत्काराचा स्वीकार करावा अशी विनंती करतो. श्री दत्तमामा भरणे यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि आल्याबद्दल आभार मानतो. आपल्या भागातील दत्तमामा भरणे यांच्या माध्यमातून खूप असा विकास निधी आपल्या आंबेगावनगर परिसरामध्ये भरणे मामांच्या आणि गारंटकर साहेबांच्या माध्यमातून मिळाला व सर्वांगीण विकास या भागाचा आपल्या डोळ्यासमोर आहे. तसेच इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मामांनी आमच्या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं सहकार्य करावं अशी विनंती करतो. तो मामांना विनंती करतो की या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
उपस्थित सर्व आमच्या महिला बहिणी, बंधू, युवक मित्र, आज खरं तर एक आनंद आहे की जय भवानी मित्र मंडळाच्या वतीनं आज गणेश उत्सवाच्या निमित्तानं आरतीसाठी तुमच्या मंडळामध्ये आज येण्याचा योग मंडळाच्या सर्व प्रमुख अध्यक्ष या मंडळींनी आमंत्रित केलं आणि आज माझ्या हस्ते आरती घेतली, त्याबद्दल मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आज खरं तर कार्यक्रम गणपतीच्या आरतीच्या निमित्तानं मी नेहमी पाहतो महिलांची गर्दी जास्त कुठं असते तर ती ह्या मंडळामध्ये जास्त गर्दी महिलांची असते आणि निश्चित प्रकारे चांगले कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं होत असतात, त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद आपल्याला आहे. आणि शेवटी आणि रोज वृक्षारोपण रोज इथं चालू आहे, त्यांना निश्चित कुठेतरी पर्यावरणाला सुद्धा एक हातभार लावावा म्हणून आपलं मंडळ चांगलं या शहरामध्ये काम करतंय. आता तानाजीराव राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे एक आमदार म्हणून माझ्याकडून जेवढं काय सहकार्य करता येईल या मंडळाला तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमदार म्हणून केलेला आहे. आणि अजूनही भविष्यामध्ये आपल्याला अनेक गोष्टी करायच्या आहेत. या मंडळाच्या असतील, या इंदापूर शहराचा परिसर हा सुधारला गेला पाहिजे. रस्ते, लाईट, ड्रेनेज, अंडर एमएससीबीचे लाईट अशा अनेक गोष्टी भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारची गार्डन वगैरे ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि आपण मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगेन, तुम्ही भविष्यामध्ये जो काय प्रस्ताव आणसाल, ज्या काय तुमच्या मागण्या असतील त्या तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या जातील हा शब्द आज आपल्या सगळ्यांना मी देतो. तुमचं आज कार्यक्रम निश्चित प्रकारे पुन्हा एकदा या गणपतीच्या निमित्तानं, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. यानंतर मामांनी एक आमच्या कार्यक्रमाचं एक गाणं बघून जावं अशी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाची शोभा आणि प्रमुख आकर्षण म्हणजेच लावणी सम्राट उमेश शिंदे. लावणी सम्राट उमेश शिंदे आपल्या पुढं चंदा हे सॉन्ग सादर करतील. मामांना आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. म्युझिक सिस्टीम तयार आहे का?